आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
भावी शिक्षकांनी भविष्याचा वेध घेऊन काळाप्रमाणे तंत्रज्ञान माहिती आत्मसात करावी, डॉक्टर गीता शिंदे. मंचर, दिनांक बावीस सप्टेंबर. येथील डॉक्टर एम ए खान शिक्षणशास्त्र महाविद्यालयात आयोजित तेविसाव्या वर्धापन दिन व प्रथम वर्ष नवीन शैक्षणिक वर्ष उद्घाटन आणि गुणगौरव समारंभ पार पडला. उद्घाटक व प्रमुख अतिथी म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र व विस्तार विभाग प्रमुख डॉक्टर गीता शिंदे, डॉक्टर समाधान फुगे, प्राध्यापक सारिका तोरावणे, भारती गडाख, प्रशासकीय सहाय्यक प्राप्ती देवकाते, ॲडव्होकेट करुणा कांबळे, संस्थेचे सचिव शाहिदभाई सय्यद, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, प्राचार्य अनंत बोरकर, प्राध्यापक अनिल निघोट सर, प्राध्यापक अशीर शेख, प्राध्यापक संदीप ढोकणे, प्राध्यापक कैलास जाधव, प्राध्यापक सुरेखा निघोट, रजिस्ट्रार अब्दुल गणी शेख, क्लार्क संतोष गाडेकर, वैभव खैरे व गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तर महाविद्यालयास नॅकचे ब मानांकन मिळाल्याने डॉक्टर गीता शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. सूत्रसंचालन प्राध्यापक कैलास जाधव सर तर आभार प्रदर्शन प्राध्यापक संदीप ढोकणे यांनी मानले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे तेज तुफान न्यूजचे आंबेगाव तालुका प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट सर यांनी.
आणि विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभानिमित्त आणि नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्वागताच्या निमित्त आम्ही सगळेजण तुमच्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे आम्ही किंवा आजच्या कार्यक्रमाच्या पाहुणे यापेक्षा आजचे मूर्तिमंत आणि गुणवंत आणि येणाऱ्या भावी पिढीसाठीचे भावी शिक्षक, गुणवंत शिक्षक यांच्या सत्काराचा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपण तुमच्या सगळ्यांसाठीच एक जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये तुमचं स्वागत करूया. खरं पाहता मंचरसारख्या ठिकाणी एकविसावं वर्धापन दिन एखाद्या संस्थेचं साजरं करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. एकवीस वर्षापूर्वी असणारी या भौतिक व्यवस्थेची, या ठिकाणची असणाऱ्या गरजांची आणि असणाऱ्या परिस्थितीची आपल्याला कल्पना नसेल, पण मला असं वाटतं की या शेतीवजा भागामध्ये एक छोटीशी संस्था काढून त्या संस्थेच्या रूपाने आताच एक माझ्या कन्येने सांगितलं की मी एक्सटर्नल का असेना पण मी शिक्षण घेते आहे आणि पहिला माझा हा अनुभव आहे. तर असंच शिक्षणाचं दालन उघडं करण्यासाठी डॉक्टर मुमताज अहमद खान शिक्षणशास्त्र महाविद्यालयाची जी स्थापना झालेली आहे त्याच्या प्रेरणास्त्रोत डॉक्टर मुमताज खान असल्या तरी त्यासाठी म्हणून लागणारे अनेक हात आपल्याला मिळालेले आहेत आणि याच्यातूनही संस्था उभी राहिलेली आहे. त्यामुळे कोणतीही संस्था जेव्हा उभी राहते तर त्याच्यासाठी असणारे सगळे ह्युमन रिसोर्सेस किंवा मदतनीस किंवा मदतीचे हात अतिशय गरजेचे असतात. आणि ही ख्याती किंवा ही ओळख, ही संस्थेची ओळख मला वाटतं केवळ विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी केलेल्या अचिव्हमेंट्समुळे असते. आणि त्यामुळे आजच्या या मंचर कॉलेजची ओळख मला वाटतं जशी एक चांगल्या शिक्षकांची आहे तसंच या तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांमुळे आहे. त्यामुळे त्या आधी मी सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करते. आणि तदनंतर माझ्या या संस्थेचे श्री शाहीरभाई, मनसूरभाई, माझे सहकारी प्राचार्य बोरकर सर आणि आताच मला निगोट सरांनी दिलेला आहे प्राचार्य निगोट, आशिष शेख, कैलास जाधव, संदीप ढोकणे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या मिसेस बोर निगोट आणि गुळवे सर आणि या सर्व मंचावर आज सर्वेच विद्वान जन आणि त्यासाठी म्हणून उपस्थित असणारे सर्व तुम्ही तुमच्या सगळ्यांचंच मी मनापासून स्वागत करते आणि माझ्या सोबत असणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांचंही मी कौतुक करते की त्या आज रविवार असूनही तुमच्यासाठी म्हणून सगळे इथे उपस्थित आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा
फुले पुणे विद्यापीठ याच्या विभाग प्रमुख आहेत. याचबरोबर madam M Phil, M A, M Phil आणि P H D degree holder आहेत. याशिवाय त्यांचे अनेक रिसर्च पेपर प्रसिद्ध झालेले आहेत आणि परवा दिवशीच त्यांची प्रोफेसर या पदावर निवड झालेली आहे. याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन. डॉक्टर गीता शिंदे मॅडम यांचा परिचय करून द्यायचा म्हटलं तर सर्वप्रथम आपल्या महाविद्यालयाला त्यांच्या आवर्जून अनेक वेळा भेट देत असतात. जसं आपण या ठिकाणी आता तुम्ही बी एड करताय, बी एड नंतर एम एड आहे, एम एड नंतर M Phil, P H D, त्यानंतर सहाय्यक प्राध्यापक, प्राध्यापक, प्रोफेसर अशा वेगवेगळ्या पदांवर तुम्हाला सर्वांना जायचं आहे. आणि या ठिकाणी सांगायला मला आनंद होतो की मॅडम दोन हजार सहा पासून माझ्या शिक्षक म्हणून आहेत आणि मी त्यांच्याच हाताखाली एम एडची डिग्री सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात संपादन केलेली आहे. याशिवाय मी एम फिल पण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली केलेलं असून याच्याशिवाय मी आता जी पी एच डी करीत आहे त्या पी एच डीच्या सुद्धा मार्गदर्शक म्हणून मॅडम त्या ठिकाणी कार्यरत आहेत.
एकाच वाक्यात परिचय द्यायचा म्हटलं तर आता आपल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात जेवढी बी एड कॉलेजेस आहेत त्या सगळ्या बी एड कॉलेजेस त्या सगळ्या बी एड कॉलेजेसचा सगळा अभ्यासक्रम तयार करणे असेल किंवा ती चालवणं असेल तर त्या ठिकाणी याची सर्वोच्च संस्था जी आहे ती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची शिक्षणशास्त्र व विस्तार विभाग याच्या मॅडम प्रमुख आहेत. याच्यावरून आपल्याला आजचे पाहुणे हे किती महत्त्वाचे आहेत आणि त्यांनी अतिशय अमूल्य वेळ देऊन आपल्या सर्वांना या ठिकाणी भेट दिली, आपल्या सर्वांना ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या शिक्षणशास्त्र व विस्तार विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठा विद्यापीठ या ठिकाणावरून आपल्या महाविद्यालयास आजच्या या उद्घाटनपर कार्यक्रमासाठी डॉक्टर सारिका तोरवणे मॅडम, त्याचप्रमाणे प्राध्यापक भारती देव प्राप्ती देवकाते, प्राध्यापक भारती गडाख मॅडम, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट करुणा कांबळे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर समाधान फुगे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि आळंदी येथील ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक विजयराव गुळवे सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं महाविद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत. आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि हितचिंतक आणि ज्यांचं आपल्याला सदैव प्रेरणास्पद असं योगदान असतं ते आपल्या संस्थेचे सचिव शाहिदभाई शेख, त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे शाहिदभाई सय्यद आणि आपल्या संस्थेचे कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत या कार्यक्रमासाठी. त्याबद्दल मी सर्वांचं, सर्व उपस्थित पाहुण्यांचं महाविद्यालयाच्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.